नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आहे रविवार आणि आपण आणलेली आहे बघा इथं पाव किलो वजडी. आता ह्याला आपण हळद मीठ टाकून स्वच्छ धुवून घेऊ, म्हणजे याची घाण सगळी निघून जाईल. आणि इकडे आणलेलं आहे अर्धा किलो मटण. आता हे दोन्ही मिक्स आपण कंदोरी टाईपची भाजी करू. कंदोरी म्हणजे असते काय, वजडी सगळं बकऱ्याचं एका जागी करून कंदोरीचं मटण करते. आपण आज कंदोरी मटण करून बघू. आता आपण वजडीमध्ये गरम पाणी टाकलेलं आहे. आता ह्याला आपण एक 10 मिनटं चांगलं उकडून घेऊन धुवून टाकू, म्हणजे ह्याचं जे बी घाण आहे ते निघून जाईल. आता आपली वजडी साफ होजेपर्यंत आपण आता ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊ. मॅग्नेट करायला ठेवू त्याला. 1 चमचा मीठ, 1 चमचा हळद आणि 1 चमचा लसण अद्रकची पेस्ट. बस, आता आपण एवढं लावून याला 15 मिनिटासाठी मॅग्नेट करायला ठेवू. म्हणजे याचं मॅग्नेट व्हायचं आणि त्याचं साफ व्हायचं एकच टाईम होईल आपलं. आता आपण 15 मिनिटासाठी याला झाकून ठेवू. 10 मिनटं झालेले आहेत. आपण वजडीला साफ करण्यासाठी बघा, बघू शकता वजडीची सगळी घाण वर आलेली आहे. आता आपण त्याला निर्मळ धुवून घेऊ पाण्याने आणि भाजी करायला चालू करू. थोडं आता बघून तेल घेतले आपण. आता आपण उकडायची तयारी करू. आपलं सगळं रेडी झालेलं आहे. 20 मिनटं झाले आपल्याला मॅग्नेट करून. आता उकडून घेऊ आपण. तेल गरम झाले, कांदा टाकून घेऊ. आपला कांदा लाल झालेला आहे. आता आपण याच्यात टमाटर टाकू. आता आपण याच्यामध्ये 1 चमचा धनिया टाकून घेऊ. धनिया पावडर उकडतानाच टाकायचं. आता आपण याच्यात मटण टाकून घेऊ. वजडी टाकून घेऊ. आता आपण याला सगळं हलवून घेतलेलं आहे. आता आले आपण 20 मिनटं शिजून घेऊ. आता आपण 20 मिनिटाच्या नंतर बघू आता ह्याच्यात. आपल्याला ठेवून 7-8 मिनटं झालेले आहेत. बघूत आता आपण. काय लहानसं पाणी सुटलेलं आहे. आता आपण भाजीसाठी वरी परातीमध्ये पाणी टाकून ठेवू. 10 मिनटं झालेत आपले. आता आपण हे गरम पाणी सोडून टाकू मध्ये.
आता आपल्याला याचा शर्वा पण होईल, सूप पण होईल आपल्याला पिण्यासाठी. आता आपल्याला आपला 10 मिनटं अजून शिजून घ्यायचा आहे बस. 10 मिनिटामध्ये आपली भाजी रेडी होईल. आता आपण ह्याचं वाटण तयार करून घेऊ. हे भाजलेला कांदा आहे, खसखस आहे, लसण अद्रक आहे आणि कोथिंबीर आहे. आता आपण याचं वाटण तयार करून घेऊ. बघू शकता, आपलं कंदुरी स्टाईलमध्ये आपण आपल्या मटनला आणि वजडीला बॉईल करून घेतलेलं आहे. आता आपली वजडी आणि मटन बॉईल झालेलं आहे. आता वरी भगोनं ठेवलेलं आहे आपण. आता भगोनं गरम झालं की आपण त्याला तडका मारून घेऊ. एक पळी तेल टाकून घेऊ आपण आता. आता फोडणीची तयारी करू. आता आपण मिरची टाकून घेऊ, कारण का की लसण अद्रक आपण दोन बार यूज केलेली आहे. जास्त होईल लसण अद्रक, त्याच्यासाठी आपण वापरणार नाही. पहिले मिरचू भाजून घेऊ थोडंसं, मग आपले मसाले भाजून घेऊ. करपू नये म्हणून आपण थोडंसं पाणी टाकू. आता आपल्या मिरच्याचं तेल सोडलं ना, मग बाकीचे आयटम आपण पुन्हा टाकून घेऊ त्याच्यात. सगळ्यात महत्त्वाचं, मिरचू आणि मसाला शिजणं जरुरी आहे भाजीमध्ये. आपला हे मसाला टाकून घेऊ आपण तयार केलेला. खोबरा, कांदा, खसखस, लसण, अद्रक जे आपण तयार केलं ना, ते टाकून घेऊ. कंदुरी मटण बनवायची प्रत्येकाची पद्धत अलग असते. आता याला तेल सोडजेपर्यंत आपण शिजून घेऊ. हां, आता बघा, आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. बघा, थोडंसं लागत पण आहे तेल. थोडं हलवून घेऊ. अजून याला 5 मिनिटं आपण असं शिजू देऊ मसाल्याला, कारण का एक मसाला शिजला ना तर सगळं चव येईल आपल्या भाजीला. आपला मसाला बघा वापस चिटकत आहे आणि जे मसाल्याचा शेंट आहे ना, ते व्हिडिओमध्ये नाही, तुम्ही जर करून बघल्या ना तर तेव्हा तुम्हाला कळेल की काय शेंट येऊ लागला आहे. आता मसाला शिजू लागला तरच माझ्या तोंडाला पाणी येऊ लागलेलं आहे. एक नंबर. आता आपण याच्यात डाळवा टाकून घेऊ, कारण का की डाळव्याची गाठी होणार नाही. डाळवा टाकायचे एकच कारण की थोडी आपली भाजी घट होईल. डाळवा टाकल्याबरोबर बघा तेल कसं सोडाले आपलं मसाला. हे बघा. आता याचा शेंट आहे ना दुप्पट वाढला अजून, कारण का की तेल जसं जसं सुटेल तसं तसं शेंट भरपूर येईल याचं. आता आपण याच्यात मटण टाकून घेऊ. मसाला शिजला आपला. बस, आपण आता थोडं हलवून घेऊ.
आता आपल्या भाजीला उकळी आलेली आहे. आता लास्ट आपलं कोथिंबीर टाकून घेऊ आणि आपला घरचा मसाला. ही घरचा मसाला टाकल्याशिवाय टेस्टच येणार नाही भाजीला. ही मसालाच असते कंदोरीची जान, शान, आन बान. एक नंबर भाजी होईल. आम्ही रस्सा बघा घट केलेला आहे, जास्त पातळ केलेला नाही. आता आपण याला झाकून ठेवून बंद करू. हे बघा, आपली भाजी झालेली आहे. हे बघा, आपली भाजी झालेली आहे. आता जेवण्यासाठी पण तयार आहे. याला म्हणतात कंदोरी मटन. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. एक नंबर शिजलेली आहे आपली भाजी. बघा.